नमस्कार माझे विद्यार्थी मित्रांनो, मी अनिल बागुल या ई स्वयंच्या लाईव्ह सेशनमध्ये मी आपलं सहर्ष स्वागत करतो. बघा, आपण एक सिरीज सुरू केलेली आहे चालू घडामोडीवर. आपण दररोज एक्झामच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वपूर्ण हे सेशन आपण घेणार आहोत. ओके, चला जास्त वेळ न घालवता आपण आपल्या सेशनला सुरुवात करणार आहोत. ओके, तर पहा, तत्पूर्वी तुम्ही आमच्या जे ई स्वयंच्या जे ॲप आहे त्यामधनं तुम्ही एक ॲप डाउनलोड करून तुम्ही नोट्स देखील परचेस करू शकतात. ओके, संपूर्ण विषयाची ही नोट्स असणार आहे, फक्त नाममात्र 49 रुपयामध्ये. तुम्हाला काही अडचण वगैरे जर असेल तर तुम्ही 70 66 155 355 या क्रमांकावर देखील संपर्क साधू शकतात. ओके, जास्त वेळ न घेता आपण सुरू करत आहोत. पहा काय काय घडामोडी महत्त्वाच्या घडलेल्या आहेत. पहा, केंद्र राज्य शासन योजना आणि धोरण कायद्यामध्ये काय काय महत्त्वाच्या घडामोडी घडलेल्या आहेत ते आपण पाहणार आहोत. पहा, योजनेच्या संदर्भामध्ये पहा, remission of duties and taxes on export products या संदर्भामध्ये बघा मार्च 2026 पर्यंत हे वाढवलेले आहे आणि वाणिज्य मंत्रालयाने निर्यातदारांना यामुळे दिलासा मिळालेला आहे. कशामुळे? तर remission of duties and taxes on export products 2025 पर्यंत याची मर्यादा वाढवलेली आहे. ओके, त्यानंतर पहा IMDचा जो अहवाल आहे 2025चा मान्सून हंगामा हा 8% अधिशेष पर्जन्याने संपलेला आहे. ओके, किती? 8% जास्त अधिशेष हा पर्जन्य राहिलेला आहे, जास्त पडलेला आहे आणि सलग दुसऱ्या वर्षी देखील याचं अबोव्ह नॉर्मलची ही नोंद झालेली. ओके, त्यानंतर पहा जे दिल्ली सरकार आहे यांनी ग्रीन दिल्ली 2.0 योजनाची ही घोषणा केलेली आहे. हवेच्या प्रदूषणावर नियंत्रणासाठी AI आधारित ॲप लॉन्चसाठी ही योजना असणार आहे. कुठली? ग्रीन दिल्ली 2.0 योजना ही. ओके, तर AI वर आधारित असणारी ही योजना असणार आहे ग्रीन दिल्ली 2.0. त्यानंतर पहा GST संदर्भामध्ये ॲपिलेट ट्रिब्युनल GST संदर्भामध्ये GSTAT कार्यान्वित झालेले आहे. याचे जे मुख्य अध्यक्ष असणार आहेत ते न्यायमूर्ती संजय करोल हे असणार आहेत. कशा संदर्भामध्ये? ॲपिलेट ट्रिब्युनल च्या संदर्भामध्ये हे प्रमुख न्यायमूर्ती याचे अध्यक्ष असणार आहेत. कोणाचे? तर GSTच्या संदर्भामध्ये ॲपिलेट ट्रिब्युनलच्या अध्यक्ष कोण असणार आहेत? मग न्यायमूर्ती संजय करोल. ओके, आपण आता पाहणार आहोत पुरस्काराच्या संदर्भामध्ये किंवा पुरस्कार नियुक्त्या समित्यांच्या संदर्भामध्ये आपण पुढील महत्त्वाची घडामोडी पाहणार आहोत. तर पहा, शिरीषचंद्र मुर्मू यांची RBIच्या जे उपगव्हर्नरपदी आहे यांची निवड झालेली आहे. पहा किती वर्षापर्यंत यांचा कालावधी असणार आहे, तर 3 वर्षापर्यंत एक मुख्य हे अध्यक्ष असतात ओके, RBIचे गव्हर्नर मुख्य असतात, त्यांना इतर जे उपगव्हर्नर असतात ते 4 असतात आणि यांचा कार्यकाल किती असतं? 3 वर्ष. 3 वर्ष यांचा कार्यकाल असतात. 3 वर्षानंतर दुसऱ्या व्यक्तींना संधी दिली जात असते. ओके, पहा मिथुन मानहास यांची BCCIच्या अध्यक्षपदी 37वे अध्यक्षपदी यांची निवड झालेली आहे आणि हे अध्यक्ष 37वे हे अध्यक्ष असणार आहेत. त्यानंतर ICC women's world cup 2025चं उद्घाटन झालेलं आहे आणि भारत विरुद्ध श्रीलंका यांच्यात सामना देखील मुंबईत होणार आहे. ओके, लक्षात ठेवायचं आहे, उद्घाटन झालेले आहे आणि आयोजक कोण राहणार आहे तर भारत आणि श्रीलंका हे दोन देश असणार आहेत. महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धाचं आयोजक भारत आणि श्रीलंका हे असणार आहेत. तर पहा भारताचं पहा ICAO international civil aviation ऑर्गनायझेशनच्या part 2 मध्ये पुन्हा निवड झालेली आहे. पुनर्निवड या ठिकाणी या ICAOचे मध्ये भारताची निवड झालेली आहे. ओके, तर पहा अर्थव्यवस्था बँकिंगच्या संदर्भामधली जी घडामोडी आहे तर पहा इंडियन एक्सटर्नल डेप्ट्स USDच्या संदर्भामध्ये भारताचं 747.2 अब्ज इतकं आपलं एक्सटर्नल कर्ज आहे. ओके, तर ते जून 2025 पर्यंत हे कर्ज होतं. किती होतं? 747.2 अब्ज इतकं. GDPच्या 18.9% इतकं हे कर्ज असणार आहे. त्यानंतर पहा कोर सेक्टर ग्रोथ. पहा भारताने काही कोर सेक्टर आपली ग्रोथ झालेली ऑगस्ट 2025 मध्ये तर 6.3% इतकी ही ग्रोथ झालेली आहे. 13 महिन्यातील ही सर्वाधिक उच्चांक या ग्रोथची असणार आहे. तर पहा रोडटेप योजनामध्ये वाढ झालेली आहे. निर्यातदारांना या गोष्टीसाठी प्रोत्साहनमध्ये चालू ठेवलेले यांना निर्यातदारांना दिलासा या योजनेअंतर्गत मिळणार आहे. आणि पहा RBI नियमचं पहा 1 ऑक्टोबर पासून नवीन बँक लॉकर करार लागू करण्यात येणार आहे. ओके, हा करार लागू होणार आहे 1 ऑक्टोबर पासून या नवीन बँकांसाठी हे लॉकर करार योजना लागू असणार आहे. त्यानंतर पहा आपण महत्त्वाची जी घडामोडी आहे ती आंतरराष्ट्रीय, परराष्ट्र आणि आंतरराष्ट्रीयच्या संदर्भामध्ये बोलायचं म्हटलं तर भारत अमेरिका नौदल सराव हे अरब सागरात सुरू आहे. ओके, जे संरक्षणाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वपूर्ण असे हे सराव असतात आणि आपल्याला माहीतच आहे की नौदलांच्या संदर्भामध्ये जे सैन्य असतं प्रत्येक देशाचं त्यांच्या आपापसामध्ये हे सराव सुरू असतात आणि याचा बेनिफिट होत असतो. ओके, तर पहा ICAOची निवडणूक झाली, भारताची पुन्हा याच्यामध्ये निवडला गेला. जागतिक विमान वाहतूक सुरक्षेत याचं खूप महत्त्वाचं योगदान असतं. ओके, तर पहा ICAO मध्ये पुन्हा भारताची निवड झालेली आहे. त्यानंतर भारत आणि युरोपियन युनियनमध्ये व्यापारची बैठक झाली. याच्यामध्ये पहा टेपा ट्रेड अँड इकॉनॉमिक्स पार्टनरशिप ॲग्रीमेंटच्या संदर्भामध्ये पाऊल काही उचलले गेलेले आहेत आणि सकारात्मक अशी ही बैठक पार पडलेली आहे. ओके, याच्यामध्ये काही महत्त्वाचे असे निर्णय देखील झालेले आहेत, ते भारताच्या व्यापाराच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण असणार आहेत. विज्ञान तंत्रज्ञानाच्या बाबतीत जर बोलायचं म्हटलं, ओके, विज्ञान तंत्रज्ञानाच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर पहा, नासाने अलर्ट केलेलं आहे की ॲस्ट्रॉइड 2025 SA3 हा पृथ्वीच्या जवळून, ओके, 18,000 MPH वेगाने गेला, पृथ्वीला याचा धोका नाही. ओके, आणि नासा ही पृथ्वीकडे येणाऱ्या ॲस्ट्रॉइड चा अभ्यास करत असते आणि याच्यामध्ये कोण जवळून कुठला ॲस्ट्रॉइड गेला याचा देखील अभ्यास नासा हे करत असते. काही पृथ्वीला काही धोका वगैरे आहे का, तर हे बघण्याचं काम हे नासा हे करत असते. ओके, तर लक्षात ठेवायचं, ॲस्ट्रॉइड 2025 हा SA3 हा पृथ्वीच्या एकदम जवळून गेला. ओके, इस्रो पहा, इस्रोने काय काम कारकिर्दी केलेली, इन्सॅट 3DS हवामान उपग्रहाचे यशस्वी चाचणी केलेली. आणि आपण भारतीय इस्रो जे आपलं आहे अंतरिक्ष जी संस्था आहे आपली इस्रो, तर इन्सॅट 3DS लक्षात ठेवायचं आहे, हवामान संदर्भामध्ये या उपग्रहाची यशस्वी चाचणी आपली झालेली आहे. ओके, त्यानंतर पहा DRDOने पहा अग्नि प्राईम क्षेपणास्त्र रेल आधारित प्रक्षेपण चाचणी यशस्वी पूर्ण केलेली आहे. आणि जे DRDO आहे आपली, त्यांनी अग्नि प्राईम क्षेपणास्त्र रेल्वेवरून याचं प्रक्षेपण चाचणी व्यवस्थित यशस्वी पूर्ण केलेली आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर आपण पाहणार आहोत हवामानच्या संदर्भामध्ये, हवामान ऊर्जाच्या संदर्भामध्ये पहा काय महत्त्वाची घडामोडी घडलेली. मान्सून 2025 मध्ये पहा 8% जास्त पर्जन्य या वर्षी झालेलं आहे. पंजाब, हरियाणा आणि गुजरात येथे याचा मान्सूनचा जास्त प्रमाण राहिलेलं आहे, पंजाब, हरियाणा, गुजरात येथे. ओके, त्यानंतर पहा स्वच्छ भारत मिशन ही विशेष मोहीम सुरू झालेली आहे आणि कधी होणार आहे तर उद्यापासून, म्हणजे 2 ऑक्टोबरपासून ही जयंती, गांधी जयंतीपासून हे योजना सुरू होणार आहे. कुठली? स्वच्छ भारत मिशन. ओके, त्यानंतर बघा रिन्युएबल एनर्जी 2025 अखेर भारताने 200 गिगावॅट नवीकरणीय क्षमतेचा टप्पा पार पाडलेला आहे. आणि पहा आपण ऊर्जेच्या क्षेत्रामध्ये आपण खूप मोठा महत्त्वाचा असा टप्पा आपण पार पाडलेला आहे. 200 गिगावॅट नवीकरणीय क्षमतेचा आपण टप्पा पार पाडलेला आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर आपण पाहणार आहोत राज्यस्तरीय घटनामध्ये पहा काय राज्यस्तरीय घटनामध्ये महत्त्वाची बातम्या, तर महाराष्ट्र बळीराजा जल अभियान पहा महाराष्ट्रामध्ये काय झालेलं आहे, बळीराजा जल अभियान ही योजना सुरू झालेली आहे. शेतकऱ्यांसाठी जलसंधारण प्रकल्प म्हणून ही योजनेच्या माध्यमातून याचा उपयोग होणार आहे. कशा संदर्भामध्ये? जलसंधारणासाठी किंवा आपल्या शेतीची पाण्याची गरज पूर्ण करण्यासाठी. पहा तामिळनाडूने काय केलेलं आहे, कलाईग्नर हाऊसिंग स्कीम, ओके, अंतर्गत 2 लाख घरं मंजूर केलेली आहेत. त्यानंतर पहा कर्नाटक BMTC मध्ये इलेक्ट्रिक फ्लीटचा नवा टप्पा सुरू झालेला आहे. इलेक्ट्रिक फ्लीटचा, ओके, कुठे सुरू झालेला आहे तर कर्नाटकमध्ये BMTC मध्ये या बसमध्ये या फ्लीटचा नवीन टप्पा सुरू झालेला आहे. त्यानंतर पहा सामाजिक आणि आरोग्य शिक्षणच्या संदर्भामध्ये बोलायचं म्हटलं तर पहा काय काय घटना घडलेल्या आहे दिल्लीमध्ये पहा, कुट्टू फ्लोर बकवीटचं विषबाधा झाली, 200 जण रुग्णालयात दाखल झाला. ओके, कोणाचंही काही जीविताला धोका नाही. ओके, त्यानंतर पहा एज्युकेशनल मिनिस्ट्री PM Shri 2.0 योजनेचं उद्घाटन झालेले, 1500 नवीन शाळांचा याच्यामध्ये समावेश होणार आहे. 2.0, ओके, किती 1500 नवीन शाळांचा याच्यामध्ये समावेश होणार आहे. त्यानंतर पहा मिशन सक्षम 2.0 महिला कौशल्य विकासासाठी हा नवीन स्कीम सुरू झालेली आहे. कुठे झालेले आहे तर महाराष्ट्रामध्ये. लक्षात ठेवायचं आहे, महिला कौशल्य आणि विकासासाठी नवीन टप्पा हा सुरू झालेला आहे महाराष्ट्रामध्ये. मिशन सक्षम 2.0 कशाशी संबंधित आहे तर महाराष्ट्राशी संबंधित आहे. तर पुढील आपण घडामोडी पाहणार आहोत क्रीडा संस्कृतीच्या संदर्भामध्ये. आशिया कप भारताने पहा, आशिया कप फायनल 28 सप्टेंबर रोजी जिंकला. भारताने पाकिस्तानवर विजय मिळवला, 5 विकेटने त्यांच्यावर विजय मिळवला आणि हा नववा किताब आपण जिंकलेला आपल्याला पाहायला मिळतो. ओके, त्यानंतर पहा विश्वचषक महिला जो विश्वचषक होतो आहे त्याचं उद्घाटन पहा, सामना पहा, उद्घाटन सामना भारत विरुद्ध श्रीलंका असा पहिली मालिकापासून सुरुवात होत आहे. ओके, त्यानंतर पहा नॅशनल थिएटर फेस्टिवल पुण्यात सुरू झालेलं आहे. 20 राज्यातील नाट्यसंस्था याच्यामध्ये सहभागी झालेले आहे. नॅशनल थिएटर फेस्टिवल कुठे सुरू झालेलं आहे मग पुण्यामध्ये सुरू झालेलं आहे आणि बघा 20 राज्यांचं याच्यामध्ये नाट्यसंस्थांचा सहभाग आहे. महत्त्वाच्या दिवसाची थीम आपण पाहणार आहोत. तर महत्त्वाची थीम काय असणार आहे तर पहा 30 सप्टेंबर महाअष्टमी, दुर्गा अष्टमी म्हणून याला ओळखलं जात असतं. काही राज्यांमध्ये हॉलिडेज देखील याच्या संदर्भामध्ये दिल्या गेलेल्या आहेत. 1 ऑक्टोबरला international day of older person, national voluntary blood donation day म्हणून याला सेलिब्रेशन केलं जात असतं. ओके, लक्षात ठेवायचं 1 October international day of older person म्हणजे वयोवृद्ध जे माणसं आहेत किंवा वयोवृद्ध जे व्यक्ती आहेत त्यांच्यासाठी हा 1 ऑक्टोबर वयोवृद्ध दिन म्हणून साजरा केला जात असतो. आणि national voluntary blood donation day आणि बघा रक्तदानचं दिवस देखील याला ओळखलं जात असतं, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर पुढचं जे आपण क्विक रिव्हिजनमध्ये बघणार आहोत तर रोड टेप पहा, रोड टेप योजना मार्च 2026 पर्यंत वाढवलेली आहे. निर्यातदारांना यांचा बेनिफिट होणार आहे. त्यानंतर बाहेर भारताचं जे बाह्य कर्ज आहे USD मध्ये पहा किती आहे तर 747.2 अब्ज डॉलर एवढा आहे. आणि आपलं कोर सेक्टरचं जो ग्रोथ आहे तर ते किती आहे तर 6.3% इतके आहे. ओके, भारत अमेरिका नौदल सराव सुरू झालेला आहे, ICAO part 2. Okay, तर पहा भारत अमेरिका नौदल सराव सुरू झालेला आहे आणि ICAO part 2 मध्ये भारताची पुन्हा पुनर्निवड झालेली आहे. ओके, एव्हिएशनच्या संदर्भामध्ये हे आहे. त्यानंतर आपण संभाव्य प्रश्न पाहणार आहोत. संभाव्य प्रश्न 5 आपण पाहणार आहोत.
तर पहा, रोड टेप योजना कोणत्या वर्षापर्यंत वाढवलेली आहे? लक्षात ठेवायचं आहे. रोड टेप जी योजना आहे तर ती कुठपर्यंत वाढवलेली आहे? तर लक्षात ठेवायचं 2026 पर्यंत वाढवलेले. IMD नुसार 2025 मान्सून हंगाम किती अधिशेष राहिलेला होता? तर 8% हा जास्त मान्सून पर्जन्यमान झालेला आपल्याला दिसून येत असतो. त्यानंतर पहा, RBIचे गव्हर्नर म्हणून कोण नियुक्त झालेलं आहे? तर लक्षात ठेवायचं शिरीषचंद्र मुर्मू. ओके, शिरीषचंद्र मुर्मू यांची पुन्हा निवड झालेली. आशिया कप 2025 मध्ये भारताने कोणावर विजय मिळवला? तर लक्षात ठेवायचं कोणावर विजय मिळवला आपण? तर पाकिस्तानवर विजय मिळवला. ओके, तर हा नववा कप आपण जिंकलेलो आहे. ओके, 1984 मध्ये या कपाला सुरुवात झालेली होती. त्यानंतर पहा, ICAO part 2 मध्ये भारताची पुनर्निवड कोणत्या वर्षी झाली? लक्षात ठेवायचं 2025 मध्ये पुन्हा निवड झालेली आहे एव्हिएशनच्या संदर्भामध्ये. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, आपण असेच इंटरेस्टिंग प्रश्न देखील घेऊन येतोय आणि तुमच्या एक्झामच्या दृष्टिकोनातून अतिशय हे महत्त्वपूर्ण प्रश्न असणार आहे. चला, मी अनिल बागुल आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.